गज्जा गज्जा
आ? गज्जा नाही अरे गल्ला म्हणतात काय?
गज्जा गज्जा
गल्ला. गल्ला.
गज्जा
अरे गल्ला. ग ग ला.
गज्जा ग
म्हण गल्ला.
गज्जा
अरे गल्ला.
गज्जा
ग ला.
ग जा
गल्ला.
गज्जा
नाही अनु गल्ला.
गज्जा
ल म्हणलं
ज
ल ल ल.
ज
ज नाही ल.
ल
ज
ल एल एल
ल ल. अनु गल्ला.
गज्जा
अरे गल्ला.
खायचंय का खा.
नाही
ची घाणेरडं चल तिकडं. काय ते? अनु गल्ला.
गज्जा
गल्ला.
चपाती द्या.
आणि अनु काय करणार आहे गल्ला घेऊन?
ए नुसतं काय छोट्या मोठ्या गोष्टीला रडायला रडती नुसतं काय पाहिजे असलं की
अच्छा देते मी सरक गल्ला. गो सतायचे कारण.
दे मला एक तू कुणाचा आहे कुणाचा आहे तू
हा राहू दे टाक तुझ्या गल्ल्यात जाऊ दे.
पप्पा
मग एक दे पप्पाला
टाका.
बापरे एवढा भरला आहे
नजर नको लावू लेकराला एवढा भरला. आणि इकडं. हा? तुट हा तुटत बाबा ठेवते मी हा अनु.
ये तोंड पुस.
ठेवू का? चिल्लर भरलेत सगळे काय भरले त्याच्यात? एवढे एक रुपये टाकला नाही.
आण दे मला दे मला दे तरी.
नाही म्हण माझं आहे म्हण. नको.